विठ्ठल मंदिर परिसरात भाविकावर जीवघेणा हल्ला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पंढरपूर येथील मंदिर परिसरातीलच पश्चिमद्वार या ठिकाणी वाळू चोरांनी बेदम मारहाण केली. या घटनेमुळे संपूर्ण वारकरी संप्रदायात खळबळ उडाली असून शहरवासियांकडून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मुळात राजरोसपणे वाळू चोरणाऱ्या या तरुणांना पोलिसांकडूनच अभय दिले जात असल्याची चर्चा जाणकारातून केली जात आहे. एकीकडे अशा अवैध धंद्यांना अभय दिले जात असतानाच दुसरीकडे मात्र मंदिर परिसरातील सुरक्षेच्या नावाखाली असलेली पोलीस यंत्रणा म्हणजे नुसतीच अडचण असल्याचे या घटनेमुळे स्पष्ट झाले आहे. कारण मंदिर परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडल्यास मंदिर सुरक्षेची पोलीस कर्मचारी ही घटना हाताळण्यास दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून आले आहे. वास्तविक पाहता मंदिराची सुरक्षा करताना मंदिरात व मंदिराच्या परिसरात कोणताही प्रकार घडल्यास ती परिस्थिती हाताळण्यास येथील पोलीस कर्मचारी सक्षम असणे गरजेचे आहे. दरम्यान पहाटे 5च्या दरम्यान ही संपूर्ण घटना घडलेली परिसरात कॅमेरात कैद झाली आहे. या CCTVच्या आधारे पोलीस तपास करीत आहेत. मात्र या घटनेच्या संपूर्ण मुळाशी गेल्यास यावेळी प्रदक्षिणा मार्ग व मंदिर परिसरात वाळू चोरांचा धिंगाणा असतो हे स्पष्ट होणार आहे.
मी दत्तात्रय भंडारी, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष. आमची नेहमीप्रमाणे वर्षातून दोन सल निघतात. दोन सलेमध्ये आता ह्या काल पहाटे आम्ही देवदर्शनासाठी पंढरपुरात आलो. आल्या आल्या आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित अगदी सुरळीतपणे झालं. त्यानंतर फोटो सेक्शनसाठी पश्चिम द्वाराजवळ उभे होतो आम्ही सगळेजण. त्यातून तीन हल्लेखोर आले आणि ती गाडी घासून गेले पहिले पहिले. त्यानंतर त्यांनी बाबा कोण पण सहजिक म्हणतो, बाबा तुम्हाला दिसत नाही का? त्यावेळेला ते गेले भारदेशी तिथं शेजारच्या बोळीमध्ये गेले. बोळीमध्ये गेल्यानंतर आमचे लोक थोडंसं पुढं आल्यानंतर त्यांनी अजून तिघं जण आले. त्यानंतर आल्यानंतर ते आम्हाला शिवीगाळ का केले असा प्रश्न विचारला आहे. त्यामुळे ना शिवी नाही दिली तुम्हाला, उलट तुम्ही लोक आम्हाला शिवी घाण शिवी दिली गेले म्हणलं, अश्लील शिवी दिले त्यांनी पहिले. आणि त्यानंतर तिथून नंतर ते नाटकं सुरू केले आम्हाला. त्यासाठी पंढरपूरमध्ये पोलीस प्रशासन किंवा मंदिराचे ट्रस्टी ह्याच्यात जाणीवपूर्वक लक्ष घालावं. अशा यांनी जर भाविकांची जर मनं दुखत असेल, भाविकांना जर इथं भाविकांवर हल्ले होत असेल, त्या मग पंढरपूरला यायचे कसं असं लोकांचा प्रश्न पडतो. त्यामुळे इथल्या प्रशासनाला पुन्हा विनंती आहे की त्यांनी आपला सुरक्षेची व्यवस्था वाढवावं.